शालेय वयात मुलांवर योग्य संस्कार केल्यास भावी पिढी सृजनशील बनवण्यास मदत होईल. त्यासाठी शाहूवाडी तालुक्यातील नांदगाव इथल्या प्राथमिक शाळेत विविध उपक्रम राबवले जात आहेत. या शाळेत विद्यार्थ्यांचा वाढदिवस केक ऐवजी फळे कापून साजरा केला जातो. उपक्रमाला विद्यार्थ्यांसह पालकांमधून चांगला प्रतिसाद मिळतोय. वाढदिवस म्हटलं की आकर्षक डिझाईनमध्ये केक कापण्याची जणू प्रथा सुरू झाली आहे. अलीकडे तर केकवरील पेस्ट वाढदिवस असणाऱ्यांच्या तोंडाला थापून केक खाण्याऐवजी नासाडी केली जाते. शाहूवाडी तालुक्यातील नांदगाव इथल्या प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांच्या बालमनावर योग्य संस्कार रुजवण्याचे प्रयत्न केले जात आहेत. या शाळेत विद्यार्थ्यांचा वाढदिवस केक ऐवजी फळे कापून साजरा केला जातो. मुख्याध्यापक अशोक पाटील, अजित बंगे, तुकाराम पाटील, सोनाली पाटील यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम सुरू झाला. आता पालक वर्गातून त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. आपल्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी केळी, सफरचंद, संत्री, पेरू, पपई घेऊन शाळेत येतात. काही पालक शाळेत सुविधा निर्माण करण्यासाठी विविध वस्तू आणि आर्थिक स्वरूपात मदत करतात. वाढदिवसाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना केकपेक्षा पौष्टिक फळं खायला मिळत असल्याचं समाधान असल्याचं मुख्याध्यापक अशोक पाटील यांनी सांगितलं.